राजस्थान राज्यातील एक सुंदर आणि प्रसिद्ध शेळी म्हणजे शिरोही शेळी. ही शेळी प्रामुख्याने राजस्थानच्या सिरोही जिल्ह्यातून आली असल्याने तिला हे नाव मिळालं आहे. तिचा रंग तपकिरी असतो, पण त्यावर पांढरे किंवा काळ्या रंगाचे ठिपकेही आढळतात. तिचा आकार मध्यम असतो आणि ती तिची मजबूत बांधणी आणि चांगले दुग्धोत्पादन क्षमता यासाठी ओळखली जाते. शिरोही शेळीची वैशिष्ट्ये. शिरोही शेळीची अनेक वैशिष्ट्ये आहेत, ज्यामुळे ती शेतकऱ्यांसाठी एक चांगला पर्याय ठरते. उत्कृष्ट दुग्धोत्पादन. ही शेळी दररोज साधारणतः 0.5 ते 1.5 लिटर दूध देते. दुधातील फॅटचे प्रमाण चांगले असल्याने पनीर, खवा आणि इतर दुग्धजन्य पदार्थ बनवण्यासाठी ते उत्तम मानले जाते. मांस उत्पादन. दुधासोबतच तिच्या मांस उत्पादनासाठीही ती ओळखली जाते. तिचे मांस चविष्ट आणि मऊ असते, त्यामुळे त्याला बाजारात चांगली मागणी असते. प्रतिकूल हवामानाला अनुकूल. ही शेळी राजस्थानच्या उष्ण आणि कोरड्या हवामानाला उत्तम प्रकारे तोंड देऊ शकते. तिला जास्त पाण्याची गरज नसते आणि ती कमी पाऊस पडणाऱ्या भागांतही सहज वाढू शकते. रोगप्रतिकारशक्ती. शिरोही शेळीची रोगप्रतिकारशक्ती खूप चांगली असते. यामुळे ती कमी आजारी पडते आणि तिच्या संगोपनाचा खर्च कमी असतो. चारा व्यवस्थापन. ही शेळी पालापाचोळा, गवत आणि इतर कमी दर्जाच्या चाऱ्यावरही सहज जगू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना तिच्या खाद्यासाठी जास्त खर्च करावा लागत नाही. जुळे देण्याची क्षमता. या जातीची शेळी एकावेळी जुळी पिल्ले देण्याची शक्यता जास्त असते, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते. शिरोही शेळीचे संगोपन. शिरोही शेळीचे संगोपन करणे सोपे आहे आणि ते कमी खर्चात करता येते. निवासाची सोय. तिच्यासाठी योग्य निवारा तयार करणे महत्त्वाचे आहे. पावसाळा आणि थंडीपासून तिचे रक्षण करण्यासाठी छत असलेली जागा असावी. मात्रा. खाद्य व्यवस्थापन. तिला चांगल्या प्रतीचा चारा जसे की कडबा, गवत, हिरवी पाने आणि डाळींचा भुसा द्यावा. तिच्या दुग्धोत्पादनानुसार तिला पोषक खाद्य द्यावे. आरोग्याची काळजी. तिचे नियमितपणे लसीकरण करावे आणि जंतनाशक औषध द्यावे. तिच्या आरोग्याची नियमित तपासणी करणे महत्त्वाचे आहे. शिरोही शेळी ही दुग्धोत्पादन आणि मांस उत्पादन दोन्हीसाठी एक उत्तम पर्याय आहे. तिच्या कमी देखभालीचा खर्च, चांगला वाढीचा दर आणि विविध हवामानांना जुळवून घेण्याची क्षमता यामुळे ती शेतकऱ्यांसाठी एक फायदेशीर व्यवसाय ठरते. जर तुम्हाला शेळीपालन सुरू करायचे असेल तर शिरोही शेळी हा एक चांगला आणि विश्वासार्ह पर्याय असू शकतो.